Kala Darpan News. Appasaheb Naik दादा श्री पैसा फंड शेतकी सहकारी बँक लिमिटेड हुपरीची शहात्तरवी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. सभासदांना पंधरा टक्के डिव्हिडंड. आप्पासाहेब नाईक दादा श्री पैसा फंड शेतकी सहकारी बँक लिमिटेड, हुपरी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या संस्थेत सन दोन हजार चोवीस पंचवीसची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. अहवालात सालात रिटेक अहवाल सालात रुपये चार पूर्णांक एक्क्याऐंशी कोटी इतक्या रकमेचा ढोबळ नफा झाला असून सर्व तरतुदी नंतर निव्वळ नफा रुपये एक कोटी बेचाळीस हजार झालाय, अशी माहिती बँकेच्या जनरल सभेवेळी बँकेचे अध्यक्ष श्री अण्णासो भोजे आणि कार्यकारी संचालक श्री शिवराज नाईक यांनी दिली. सदरवेळी त्यांनी बँकेच्या दहा शाखांच्या माध्यमातून एकशे त्रेपन्न कोटी सत्याहत्तर लाखाच्या ठेवी झालेल्या आहेत. तसेच एकशे चार कोटी इतक्या रकमेचे कर्ज वाटप केले आहे. गुंतवणूक अठ्ठ्याहत्तर कोटी आहे. बँकेचा व्यवसाय रुपये नऊशे त्र्याहत्तर कोटी इतका आहे. खेळते भांडवल रुपये एकशे अठ्ठ्याण्णव कोटी इतके आहे. बँकेच्या प्रगतीत असंख्य कर्जदार, ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांच्या सहकार्यामुळेच हे शक्य झाले आहे. यामध्ये सेवकांचाही तितकाच मोलाचा वाटा आहे. बँकेचा नेट एन पी ए शून्य टक्के आहे. सी डी रेशो पासष्ट पूर्णांक चोवीस टक्के असून थकबाकीची टक्केवारी एक पूर्णांक सतरा टक्के इतकी आहे. बँकेने ऑडिट वर्ग अ मिळवलेला आहे. सर्व शाखा संगणकीकृत करण्यात आल्या असून ग्राहक आणि खातेदार यांच्या सोयीसाठी अद्ययावत सुविधा बँकेमार्फत पुरवण्यात आलेल्या आहे. नियमित कर्जफेड करणाऱ्या कर्जदाराला एक ते दोन पूर्णांक सात टक्केपर्यंत व्याजात सूट दिली जाते. अहवाल सालात नियमित कर्जफेड करणाऱ्या पाचशे सव्वीस कर्जदार सभासदांना त्रेपन्न लाखापर्यंत व्याजात सूट देण्यात आलेली आहे. त्यामुळे सभासदांना नियमित कर्जफेड करण्याची प्रेरणा मिळत असून कर्जदार सभासद याचा लाभ घेत आहे. यावेळी बँकेचे उपाध्यक्ष श्री श्यामराव गायकवाड, संचालक श्री कालाप्पाण्णा गाट, श्री विलासराव नाईक, श्री प्रकाश जाधव, श्री शीतलकुमार पाटील, श्री अरुण कांबळे, श्री धनाजीराव भोसले, श्री आनंदराव उल्पे, श्री धनंजय खेमलापुरे, श्री बाळासो गाट, श्री घनश्याम माळी, श्री संतोष पाटील, श्री अमर गायकवाड, संचालिका सौ मैथिली पाटील उपस्थित होते. तसेच बँकेचे मॅनेजर श्री बी जी येळवडे यांनी नोटीस वाचन केले. असिस्टंट मॅनेजर श्री गजानन माळी यांनी मागील सभेचे प्रोसिडिंग आणि ताळेबंद अंदाजपत्रक वाचन केले. कर्ज अधिकारी असिस्टंट मॅनेजर श्री शिरीष आवटे यांनी शासकीय लेखा परीक्षण अहवालाचे वाचन केले. जनसंपर्क अधिकारी श्री शिवाजी पाटील यांनी विषय पत्रिकेवरील उर्वरित विषयांचे वाचन आणि सूत्रसंचालन केले. आभार बँकेचे ज्येष्ठ संचालक कल्लाप्पाण्णा गाट यांनी मानले. यावेळी बँकेचे सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.